नमस्कार, मी प्रसाद चाफेकर साताऱ्यातून आपल्याशी संवाद साधतोय. मी आज आपल्यासमोर एक अतिशय गंभीर समस्या घेऊन आलो आहे. ती म्हणजे या उत्सवांमधून जी मोठमोठ्या आवाजामध्ये गाणी लावली जातात डीजेवर, ती डीजे ही जी यंत्रणा आहे ती पूर्णपणे बंद व्हायला हवी या हेतून मी आपल्यासमोर आलेलो आहे. आणि हा व्हिडिओ मी मुद्दामून बनवण्याचं कारण म्हणजे गणेशोत्सवाला आता अजूनही एक महिना शिल्लक आहे. एक महिन्यावर गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे आणि त्याच्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की नुकतेच आता गेल्या 10-12 दिवसापूर्वी बेंदूर साजरा झाला आणि बेंद्राची मिरवणूक आपण पाहिली असेल. त्या बेंद्राच्या मिरवणुकीमध्ये अनेक मंडळांनी, अनेक लोकांनी या डीजेवर मोठमोठ्या आवाजात कर्णकर्कश गाणी लावून या बैलांना त्रास देऊन आता ह्यांच्याकडून झालेला आहे. आता आगामी या उत्सवामध्ये, गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पाला त्रास देण्यासाठी आणि गणेश भक्तांना पळवून लावण्यासाठी ही आता बरीचशी मंडळं सज्ज झाली असतील. म्हणजे मी फक्त जे डीजे वापरतात अशाच मंडळांबद्दल बोलतोय, पण जे डीजे जे वापरत नसतील त्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे, त्यांचं या गणपती उत्सवामध्ये स्वागतच केलं पाहिजे. आता आपल्याला अनुभव आपल्या अनेक जणांनी आपण घेतला असेल की या डीजेवर कर्णकर्कश अशा स्वरूपामध्ये गाणी लावली जातात, म्हणजे ती सहन होण्याच्या पलीकडचा आवाज असतो त्याचा. अनेक वेळा बघितले, मी स्वतः अनुभव घेतला, गाडीतून तुम्ही जर जात असाल तर काचा जर बंद असतील गाडीच्या तरी देखील त्या डीजेच्या ह्याच्यावर जी गाणी लावली जातात त्याचा आवाज, त्याची कंपन अक्षरशः आत हृदयापर्यंत जाऊन पोचतात, काचा बंद असून देखील. लक्षात घ्या, म्हणजे जर शेजारून जर तुम्ही चालत जात असाल या मिरवणुकीमध्ये आणि जर डीजेचा आवाज तुमच्या कानावर पडला तर कानाचे पडदे फाटून जातील अशी परिस्थिती आहे. म्हणजे अनेक विकार, अनेक हृदयविकार, अनेक कानाचे विकार या उत्सवादरम्यान लोकांना झालेले आहेत आणि रुग्णालयामध्ये तसे रुग्ण भरती झालेले आहेत हे आपण पाहिले. गेल्या 4-5 वर्षामध्ये अशी अनेक उदाहरणं आपण बघितलेली आहेत आणि मला असं वाटतं की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. लक्षात घ्या, हा डीजे माणसाची वाट लावायला खरं म्हणजे ही यंत्रणा आलेली आहे. माणसाच्या जीवाशी खेळणारी अशी ही यंत्रणा आहे. अनेक गणेश मंडळांच्या अध्यक्षांना, उपाध्यक्षांना असं वाटत असेल की ही डीजे लावल्यामुळे लोकं आपल्याकडे आकर्षित होतील आणि आपल्या गणपतीचं बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येतील. अजिबात नाही आहे. तो त्यांचा गोड गैरसमज आहे. अनेक जी लोकं दर्शन घेतात, गणेश भक्त दर्शन घेतात, ते जिथं शांतता असते अशा गणपतींचीच दर्शन लोकं घेत असतात आणि मनोभावे त्याला नमस्कार करत असतात. या मंडळांना कोणीतरी सांगितलं पाहिजे. आणि मला एक सांगा, आपल्याला गेल्या 4-5 वर्षामध्ये आपण हे बघतोय, अतिशय भीषण रूप बघतोय. आपल्याला असं जाणवलंय का की कुणीतरी राजकारणी, कुणीतरी आमदार, विशेषतः मी म्हणेन आमदारांनी विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये हा प्रश्न मांडलेला आहे की डीजे ही यंत्रणा पूर्णपणे बंद करावी, कारण का ही माणसाच्या जीवाला घातक आहे. हे लोकांना, हे राजकारण्यांना समजत नाही का मला सांगा? कुठल्याही आमदारांना आजपर्यंत हा विषय विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेत मांडलेला नाही आहे. उत्सवामध्ये जी डीजेची यंत्रणा आहे ती पूर्णपणे बंदच व्हायला पाहिजे, हे यांना साधं समजू नये, मला याचं आश्चर्य वाटतं. आता ही लढाई आपल्या सगळ्या लोकांना रस्त्यावर येऊन उतरून लढली पाहिजे. तर ती कशी, तर त्याच्यासाठी मी आपल्याला उपाय सांगतो. आता गणेशोत्सव साधारण महिनाभर आलेला आहे, तर अनेक सार्वजनिक संस्था असतील, त्यानंतर वाचनालय असेल, महिला मंडळं असतील, ज्येष्ठ नागरिक संघ असतील, अशा लोकांनी आता एकत्र यायला पाहिजे. अशा सभासदांनी असं ठरवा की तुमच्या लेटर हेडवर एक पत्र तयार करा की, आणि हे कुणाच्या नावानं पत्र, तर जिल्हाधिकाऱ्यांच्या नावानं, की ही जी गणेशोत्सवामध्ये किंवा अनेक उत्सवांमध्ये जी डीजेची यंत्रणा ही जी कर्णकर्कश आवाजात वाजवली जाते, याला पूर्णपणे ह्याच्यावर बंदी आणावी आणि याला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि आम्हाला हा गणेशोत्सव किंवा कोणताही उत्सव हा शांततेत पार पडला जावा अशी आमची इच्छा आहे. तर ह्याला हे पूर्णपणे ह्याच्या या डीजेवर बंदी आणावी असं एक पत्र तयार करा आपल्या लेटर हेडवर आणि हे जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही द्या पत्र. आणि कुणीही एक किंवा दोन माणसं जाऊ नका, समूहानं जा. 10 ते 15 जणांच्या समूहानं आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाचे किंवा सार्वजनिक संस्थेचे तेवढे निश्चित सभासद असतील तर 10-15च्या समूहानं जा. ते तुम्हाला जिल्हाधिकारी निश्चित भेट देतील, तुमची दखल घेतील. मी एवढंच म्हणेन की त्यांच्या कक्षातून बाहेरून आपली दखल घेऊन ते आपलं पत्र स्वीकारतील. हे असं करा, निश्चितपणे आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट येईल. आणि ही यंत्रणा जी आहे डीजे, ही अक्षरशः ही लांछनास्पद गोष्ट आहे, आपल्या उत्सवांना लागलेला हा कलंक आहे असं मी म्हणेन. त्यामुळे तो पूर्णपणे हद्दपार व्हायला पाहिजे ही यंत्रणा, या मताचं मी आहे आणि आपण देखील तसेच या मताचेच असाल. आणि जर कुणाला जरी या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही संस्थेला जरी मदत लागली तरी मी माझा नाव आणि क्रमांक देतो. माझं नाव आहे प्रसाद चाफेकर. माझा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 7558549060. कुणालाही कसलीही मदत लागली तरी मी तिथं धावत येईन, परंतु हे आपण देखील काम करू शकता आणि आपल्या सभासदांना घेऊन तिथं त्या पत्र देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घ्या आणि हे पत्र अवश्य द्या, त्याचा चांगला परिणाम साधला जाईल, एवढीच माझी इच्छा आहे. आणि या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र येऊन हा डीजे या उत्सवांमधून, या आता येणाऱ्या गणेशोत्सवामधून तरी पहिल्यांदा आपण पूर्णपणे हद्दपार करूया अशी माझी इच्छा आहे आणि त्याला आपण साथ द्या. तुम्हाला जर हे खरोखरीच जर पटत असेल माझं बोलणं तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि आपण यावेळेला गणेशोत्सवाच्या रूपानं गणरायाला आपण प्रार्थना करूया, अभिवादन करूया आणि त्याला आश्वासन देऊया की कोणताही कर्णकर्कश आवाज न देता तुला शांततेमध्ये आम्ही तुझा विसर्जन मिरवणूक साजरी करू आणि तुला आम्ही आनंदानं निरोप.